नमस्कार प्रबोधन दिशा न्यूज मध्ये आपले स्वागत नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज व्यासपीठावर वक्त्यांची मांदी आली आहे आणि नंतर यापुढे सत्र दोन आहेत त्यामध्ये एक सत्र जे आहे ते समाज आणि समाजाने संस्थेच्या वतीनं सन्मान होतो आहे आधी सभासदत्व या संस्थेचा फक्त पंधराशे अकरा रुपये आहेत बॅच त्यांची उपस्थित आहे दहावीची बॅच दिवस झाडा फुलात रामण्यासाठी बना सुभाष कुलकर्णीकर आणि पत्रकार साहित्य क्षेत्रात करण्यासाठी आहेत ते मंचावर येतील कवी खंडू करता दोन डॉक्टरेट एकंदरीत दिव्यांच्या माध्यमातून जे कार्य झालेलं आहे जगभरामध्ये ते आपण उत्खनन म्हणण्यापेक्षा ते पुनर्जीवित करण्याचं काम खरेखा जगासमोर आणण्याचं काम के या माध्यमातून स्पर्धेचं झालेलं आहे स्पर्धेमध्ये एकूण तीस लाखाची पारितोषिक हे संबंध महाराष्ट्र महाराष्ट्र बाहेरील विजेत्यांना दशरथी भगत यांच्या नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून देण्यात आले मी संस्थेचा प्रवक्ता या ठिकाणी आपल्याला माहिती देत आहोत आमच्या संस्थेच्या वतीने दिवाणच्या या कार्यामध्ये सहवरूपी कार्यामध्ये गजानन मात्र यांचा मोलाचा वाटा आहे त्यासाठी की आम्ही ज्यावेळेस पुराण आणि पडवेल परिसरामधील विविध शाळांमध्ये शिक्षकांमध्ये व सामाजिक संस्थांमध्ये व गावागावांमध्ये जुन्या जाणत्या लोकांमध्ये बाबतीतली माहिती संकलित जात होतो त्यावेळेस गजान मात्र प्रत्येक दिवशी सकाळी साडे ला त्या चौकात उपस्थित असायची की शैलीची मला घ्यायला या म्हणजे ही जी ओढ होती दिव्यांच्या प्रति काम करण्याची ती आम्हाला खऱ्या अर्थाने तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करायची आणि आज साठावा आपला वाढदिवस आहे आणि म्हणून नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने आपल्याला कृतज्ञता अविरत कृतज्ञता ही कृतज्ञता आज थांबणार था नाहीये ही अविरत असणार आहे त्या निमित्ताने आपल्याला नवी मुंबई साहित्य रत्न पुरस्कार आमच्या संस्थेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य दशरथजी भगत यांच्या उपस्थितीत आणि आमच्या संस्थेचे क्रियाशील सदस्य साहेब यांच्या उपस्थित आपण सन्मान्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थिती आम्ही देत आहोत त्याचा आपण स्वीकार करावा अशी आपण विनंती आहे मायबाप रस्तिना विनंती आहे आपण अनुमोदन करावा आज या निमित्तानं लोकनेते दिवा पाटील चळवळ नवी मुंबई यांच्या वतीनं हा अविरत कृतज्ञता पुरस्कार सोहळा नवी मुंबई साहित्य रत्न

त्यांना कृतज्ञता सन्मान करायचा आहे जोरदार टाळ्यांचा गजर आपण या निमित्ताने गजानन म्हात्रे यांच्या साहित्यिक सांस्कृतिक चळवळीच्या निमित्तानं आज या ठिकाणी करूया अत्यंत संवेदनशील मन जपणारं हे व्यक्तिमत्व आहे त्यामुळेच त्यांच्या साहित्यातून एक सरल अभिव्यक्ती शब्दांच्या रूपानं उमटलेली आपल्याला दिसून त्यांची साहित्य संपदा म्हणजे खाडीवरची माडी आठवणींच्या रंगीत चिमण्यासारखी कादंबरी आगरू डोंगरू हा आगरी कविता संग्रह श्री गजानन गीता हा कविता संग्रह कारणावासिनी एकवीरा आई एकवीरा ही आई दोन पुस्तक आणि आज संपादित पारिवार असताना या प्रवासातून आपण साठ वर्ष पूर्ण केली म्हणून सत्कार वाढदिवस आहे पण सत्कार महत्वाचा आहे आणि आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला जो काही सन्मान केला पुरस्कार करतो कारण आपण दिबा पाटील चलवून पडते आपला जो योगदान आहे ते योगदान भरी योगदान आहे आणि त्या योगदानाच्या बदल्यामध्ये आम्ही आपण जे केलेलं कार्य त्या चलवलीमध्ये जे समर्पित भाव निर्माण केला आणि त्या माध्यमातून आपण एक साहित्य म्हणून दिबा पाटील सर्वांनी शेतकऱ्यांपर्यंत देशातला जो शेतकरी आहे

सन्मानित होणारे व्यक्तिमत्व आहे नरेश पाटील जी या विश्वदर्शन आणि कायझे या जापनीस टेक्नॉलॉजीवर पुस्तकं लिहिलेली आहेत त्यासाठी जोरदार टाळा झाल्या पाहिजेत मी आजच्या संमेलना प्रमोदजी कर्नाट सरांना विनंती करतो की मनोहर परब सरांना आपण सन्मानित करावं सन्मानपत्र आणि ट्रॉफी देऊन त्यांना सन्मानित करावं असं मी प्रमोदजी कर्नाड आणि इतर मान्यवरांना विनंती करतो जोरदार टाळ्यांनी त्यांना आपण सन्मान करूया त्यांच्या विशेष बोलवायला हवं करतो संसार पुढे रेटत असताना किंवा चालवत असताना लग्न या समजा आधारपण इतर काही गोष्टी यातून तीस वर्षानंतर म्हणजे मला वाटतं एकोणीशे चौऱ्याण्णव साली त्यांनी बीकॉम पदवी प्राप्त केली होती त्यानंतर तीस वर्षानंतर पदव्युत्तर पदवी साठी त्यांनी प्रत्यक्ष कॉलेज मध्ये जाऊन ऍडमिशन घेतलं सोमया कॉलेज मध्ये आणि तिथून एम एची डिग्री केली प्राप्त केली त्यासाठी मी इथे बोलवत आहे सरस्वती उपासक सोन्य तेजस्वी रवींद्र महाडिक यांना त्यांनी त्यांच्या पती सोबत व्यासपीठावर यावं जोडजोड टाळायला संस्कृती कला मंडळाच्या वतीने पहिले रंगधनु नवरत्न साहित्य संमेलन आयोजित केले गेले आणि त्या या ठिकाणी प्रामुख्याने म्हणजे आगरी समाजामधले अग्रसर असणारे साहित्यिक जे, जे अनेक पुस्तकं ज्यांनी लिहिले त्यांचा आज साठावा वाढदिवससुद्धा आहे आपण त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आपण त्यांना एक पुरस्कारसुद्धा तुमच्या संस्थेच्या वतीने दिलेला आहे काय सांग आमचे सर्वांचे सहकारी आणि मित्र गजानन म्हात्रे साहित्यिक कवी लेखक यांचा वाढदिवस आज वाढदिवस आहे प्रथम त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा विशेष करून वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी साहित्य संमेलन घेण्यात आलं आणि अनेक साहित्यिकांचं सन्मान केलं म्हणजे आम्ही वाढदिवसाला आम्ही सामाजिक भाव काय निर्माण करतो समाजाला काय देतो तर ह्या साहित्यिकाने त्याचा वाढदिवस साजरा करता समाजाला ज्ञान दिलं अनेक महाराष्ट्रातील जेवढे साहित्यिक आहेत आणि कवी आहेत त्यांना या ठिकाणी त्यांच्या त्यांना बोलून त्यांना साहित्य संमेलन करून घेतलं अनेक त्यांच्याकडून जे काय ज्ञानाच्या आणि आधुनिक गोष्टी त्यांच्याकडून करून घेतलेल्या आहेत हा जो साहित्य संमेलन केलेला आहे हा या ठिकाणी अतिशय अप अप्रतिम झालेला आहे गजान मात्रे हे आग्रिकोली समाजाचे आहेत आणि त्यांचा जो लेखन आहे तो लेखन सर्व सर्वकस आहे पण विशेष करून ज्या वेळेला आपली आगरी समाजाची जी बोलीभाषा आहे त्याच्या चालीरीती आहेत त्या रूढी परंपरा आहेत या रूढी परंपरा त्या ठिकाणी ज्या नजरेच्या आड पडदे आड गेले त्या परत त्यांना स्थापित करणं त्या काही विस्थापित झाल्या नव्हत्या फक्त त्या पडदे आड गेल्या त्या परत आणणं त्या लोकांची नवीन जनरेशन आहे नवीन पिढी आहे हा महाराष्ट्र आहे हा देश आहे या विविध देशामध्ये देशा विविध धर्म भाषा प्रांत आहेत आणि आगरी समाज नवीन जनरेशन नवीन पिढी आहे त्यांना आगरी समाज त्याच्या परंपरा त्याच्या भाषा त्या भाषेचा लय त्याचा चढउतार त्याचा सौंदर्य आणि त्याचा सहजपणा आणि सुंदरता ह्या गोष्टी त्यांनी त्याच्या पुस्तकातून त्या ठिकाणी आहे आहेत गजानन साहेबांचा आम्ही पुन्हा एकदा वाढदिवसाचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा करतो देतो आणि दिबापाटी चळवळ स्पर्धेमध्ये त्यांचा फार मोठा योगदान होता आधी एक वर्ष पूर्ण वर्षभर ती चळवळ स्पर्धा चालू झाली होती त्या चळवळ स्पर्धेमध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा होता फार मोठा सहभाग होता त्यामुळे त्यांचा त्या स्पर्धेमध्ये त्यांचं योगदान होता म्हणून नई मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था या संस्थेच्या माध्यमातून दिबापाटील चळवळ स्पर्धा घेण्यात आली होती त्याचप्रमाणे या संस्थेच्या माध्यमातून नवी डी पी प्रारूप विकास आराघ हाही देखील चळवळ घेण्यात आली होती विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी चळवळ घेण्यात आली होती असं या संस्थेच्या माध्यमातून शहरी भाग ग्रामीण भाग आणि झोडपट्टी भाग या सर्वांसाठी या चळवळी या संस्थेच्या माध्यमे घेण्यात आल्या होत्या त्या संस्थेच्या माध्यमातून दिबापाटील चळवळ स्पर्धा घेण्यात आली होती त्या चळवळ स्पर्धेला गजानन म्हात्रे यांचा फार मोठा योगदान होता आणि म्हणून नवी मुंबई सामाजिक संस्थेने त्यांना हा जो पुरस्कार एक कवी म्हणून एक साहित्यिक म्हणून संस्थेने त्यांना सन्मानित केलं आणि तो सन्मानित करताना आम्हाला देखील त्याचा आनंद मिळाला